बाब्या.
बोल सुभ्या.
ती पोरगी नाही का?
हा हा हा, ती ती हा.
ती दररोज ह्याच रोडने जाते आणि ह्याच टायमाला जाते. टाइम झालायच तिचा यायचा. आज आहे ना, आज काहीतरी करूच. हा, ती ना ती जरा थोडी चाप्टर वाटती.
करू ना. हा. ती पांढऱ्या कपड्यावालीच ना?
हा हा, तीच.
हा हा हा.
दररोज काय पांढऱ्या नाही घाली, दररोज चेंज येत. तुला त्या गॉगलने काही दिसत नाही.
हा हा. हा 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 हा.
समजलं का? ती आता येईन, आले ना आज बरोबर तिच्या मागच जाऊ आज.
हा. जाऊ ना.
हा.
चालेल ना.
चल.
पण अजून आली का ती?
हा? येईन ना आता.
शाळा टाईम झाला सुटायची.
शाळेत नाही, ती कॉलेजला जाती गाढवा.
कॉलेजला जाते का? मग शाळा कॉलेज काही एक.
हा, तू तर काय, तू तू शिकलाच नाही तुला तर काय माहिती.
हा, मला काय, मी अडाणी माणूस आहे. चल.
हा. चल चल, इथं पुढं रोडला थांबू.
ऐ,
या बघ, आली बरं का.
आली का?
हम्म.
चाल बरं मग.
इथं रोडला चल पुढं चल.
आज सोडायचीच नाही तिला. चल. ऐ,
कॉलेजला चालली का?
नाही, जाऊन आले.
जाऊन आली का? सकाळ धरून वाट पाहत होतो पण काय दिसलीच नाही. म्हणलं आज गेली नाही का कॉलेजला?
का बरं?
तुला माहित नाही का आम्ही वाट पाहत असतो. आम्हाला
तुझं नाव काय आहे?
का बरं?
नाव सांग.
नाव सांग ना.
नाव.
नाव सांग ना तुझं.
सपना.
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 अरे वा.
मेरे सपनों की रानी कब आएगी तू, इसे आई जिंदगानी कब आएगी तू, चलिया तू चलिया,
कब आएगी तू, जाएगी तू. आ,
हे
मेरे सपनों की रानी कब आएगी तू.
मेरी नसत.
हे बरं नसतं असं एखाद्या पोरीला असं अडून हातबीत लावायचं.
अरे तुझं सपना नाव सकाळी माझ्या स्वप्नातच आलती.
हा, माझ्या पण आलती.
तुझ्या आलती ग बस, तुझ्या नस आली, माझ्या आलती.
हा मग गप रे.
बरं एक काम कर ना, तुझा मोबाईल नंबर दे ना.
नाही, मी मोबाईल नाही वापरत.
दे ना.
नंबर दे मला.
नाही, मी मोबाईल नाही वापरत.
नाही का?
हा नाही.
नाही. नाही.
तो मोबाईल देतो का तिला? माझ्याच्यानं फोन लावतो.
हा होय होय होय. गेली ना.
पळाले राव.
चल चल, तिच्या मागे चल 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 चल, सोडायची नाही, चल. गेली राव ती.
आजकाल आहे ना सगळ्या पोरींकडे मोबाईल असतो, हिच्याकडे मोबाईल असतो पण दाखव हिला.
हा हा
उद्या काय करू, हिची ना बॅग ओढून घेऊन बॅग चेक करू, मोबाईल असणार आहे हिच्याकडे, समजलं का?
हा, हिला हिच्याकडे उद्या पाहू आपण.
उद्या आपल्याला काम काय आहे? एवढंच.
एवढंच आहे. हा
मग एवढी घाई करायची नाही आता, उद्या.
चल चल, तिचा पिक्चर नाही सोडायचं पण.
हा चल, हा.
हा.
दादा, वहिनी, काय हो? काय झालं?
काय ग, काय झालं?
अहो वहिनी, तिथं दोन माणसं आहेत, ते मला आहे ना रोज वैताग देतात. रोज मला असं हात लावते, नंबर मागते, कुठं कुठं काय तुम्हाला काय सांगू, नुसतं वैताग आला. माझ्या मागच येत होते आता.
कोण कोण आहेत कोण ती? हा, कोण आहे मला सांग. त्यांच्या ना थोबाडच फोडतो बुटाडांनी ना. कोण आहे कोण मला सांग.
मी ओळखत नाही दादा, पण इथे चावळीतच बसलेले असतात ते.
मला मला वर्णन सांग, मला वर्णन सांग, त्यांचं थोबाडच फोडतो मी या बुटाडांनी.
एक आहे ना असं गोगल लावून असं म्हातारा आहे, जाड आहे आणि एक असं रुमाल बिमाल बांधून असतो.
हा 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 का?
हा.
पण इकडेच येत आहे ते.
बघतोस मी त्यांना. कोण ते थोबाडच फोडतो मी.
ओ थांबा, तुमच्या हातापाय आधीच गाड्या झाल्या. मी काय म्हणते, त्यांना आपण ते जुडो कराटे काहीतरी ते शिकवलं होतं ना, कराट्याचं काहीतरी, मग त्याचा उपयोग का नाही केला त्यांनी?
हा ना राव. का नाही केलं बरं तू उपयोग? हा, एवढे पैसे घातले क्लासला, हा द्यायचे ना दोन रट्टे ठेवून.
हा, अहो तुमच्या जागेवर मी असते ना तर ह्या हातात एक उचलला असता, ह्या हातात एक उचलला असता, फेकून दिले असते.
नाही, मस्त खरं आहे वहिनी तुमचं. मी त्यांची वाट बघत होती. त्यांनी जर अजून काहीतरी चाळे केले असते ना, मी नक्कीच मारलं असतं. पण आहे ना, मी नेमकं घाबरले ना, आले पळून.
घाबरत असतात का कुठं?
घाबरली तू? हं?
हा.
घाबरली तू? एक काम कर, आपण आहे ना तिकडे जाऊ. काय आम्ही आहे ना तुझ्या सोबत आहे. काय झालं ना की आम्ही आलोच. तू आहे ना तू एकटी अशी ना स्ट्रॉंग म्हण आणि आहे ना त्यांचे हातपाय आहे ना असे सुजूनच टाक हातपाय.
आमची तुम्हाला गरजच नाही लागली पाहिजे अशा पद्धतीने ते आमच्या पाया पडायला आले पाहिजे, तुम्ही रडत नाही आले पाहिजे घरी, समजलं का?
हा दे इकडे
चालेल.
हा, पोरींना आहे ना आजकाल कुणीच नाही कमी समजलं पाहिजे, समजलं का?
बॅग. हा हा चल चला जाऊयात आपण बघूच.
खरंय खरंय.
पण ऐक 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 ऐक, ही गोष्ट आहे ना आपण आपल्या सरपंचाच्या कानावर पण घालू.
हा आधी हा
हे असे उंडगे आहेत ना, गावभर सुटलेले पोळ आहेत ना, हे आपल्याला ना रोग आहेत माहिती का, आपल्या गावाचं नाव खराब करतील. सरपंच बरोबर त्यांना वटणीवर आणतील, पण त्याच्या आधी तू वटणीवर आणायचं आहे त्यांना.
बरोबर. ऐका ना, लय टाइमपास काय करू नका, त्यांना आहे ना पुढं पाठवू आणि आपण सरपंच साहेबांकडे जाऊ.
हा. हम्म. हम्म. आपण कशाला सरपंच साहेबांकडे जायचं?
मग
मी सरपंच साहेबांना तिथं बोलून घेतो ना. हा काळजी करू नको.
हा, तसं करा.
बॅग दे इकडं, आतमध्ये ठेवतो मी बॅग. हा चल का बघतोच मी त्यांच्याकडं.
चल चल,
दरवाजा लावा. चला चला.
बॅग लावला का?
काय गरज नाही, चल तू
चला
हा.
चल बघतोच त्यांच्याकडं.
अरे थांबा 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 थांबा.
काय
काय झालं आता
दादा, ते असे कधी पण बसून नसतात.
मग?
त्यांना माहिती माझ्या कॉलेजच्या टाइम, मी जेव्हा येते जाते ना त्यावेळेसच ते रस्त्याला थांबलेले असतात.
अरे देवा, मग एक काम करू, थांबा, ते लोक नसतात ना आता,
हा हा हा
हा
सरपंचांकडे जाऊ आपण, मग त्यांच्या कानावर घालणं गरजेचं आहे.
असं करायचं का?
हा, बरोबर आहे.
हा, गावात मोठ्या माणसाच्या कानावर घातलं ना म्हणजे काही काही गोष्टी घडल्या तरी आपल्याला म्हणजे कसं त्यांना म्हणता येईल की तुम्हाला सांगितलं होतं.
बरं चल. हा पॉइंट पॉइंट आहे तुझ्या ना बोलण्यामध्ये एकदम पॉइंट आहे. तरी पण सोबत आहे ना काठी राहू दे, दिसले ना तिथंच जोडून काढायचे त्यांना.
हा जोडून तुम्ही चला, काय करते बघा.
हा चल मी गेट बी लावून टाकतो आता.
चला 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 चला.
कांद्याचं रोप भारी आलंय बरं का.
सरपंच सरपंच बरं झालं तुम्ही आम्हाला भेटले.
लावा लागेल. हो. काय झालं?
मी छोटी तक्रार, छोटी नाही मोठी तक्रार घेऊन तुमच्याकडे आलेलो आहे.
मोठी अहो, छोटी कुठं?
हा चुकून निघाला तोंडातून. ऐका ना, आपल्या गावामध्ये आहेत ना लय उंडगे निघालेले आहेत.
हां हां.
माझी बहीण येता जातो कॉलेजमधून क्लासमधून येता नाही ना, ते दोघंच आहेत ना, ते
हं, हं.
हा, दोन.
दोघं जण आहेत ना लय तिला आहे ना छेडतात. ह्याचा आहे ना काहीतरी बंदोबस्त करायला.
ते दोघं म्हणजे कोण?
ते दोघं म्हणजे कोण तिला माहित नाही ना, त्यांचं नाव नाही माहिती तिला.
असं का?
नाव नाही माहिती, पण एक असं काळा आहे, जाळ आहे, वयस्कर पण आहे आणि एक
हा
ठिकाण ठिकाण कुठे आहे ठिकाण?
थोडा तरुण. आपलं चावळी चौकात.
असं का?
हा
हा.
आणि हा, नुसतं छेडत नाही, हात पण लावता, नंबर मागता.
चौकामध्ये? बर. बर.
हा.
असं?
हा.
एवढी हिंमत त्यांची? बरोबर.
सरपंच, हे बघा, ही आहे ना, ही गोष्ट आहे ना तुमच्या कानावर घातलेली, याच्यावर तुम्ही काहीतरी निर्णय घेणार हे मला 100% माहिती
हां. हां. बर.
हा.
बरोबर आहे, बरोबर.
बरं का. त्याच्या आधी आहे ना आम्ही काहीतरी निर्णय घेतोच.
हां. बरोबर आहे.
म्हणजे ह्या पुरीला आम्ही आहे ना शिकवलेलं आहे, ब्लॅक बेल्ट केलेलं आहे ह्या पुरीला.
हां. बरोबर. बर.
ह्या पुरीला आहे ना ब्लॅक बेल्ट केलं कशासाठी केलंय? हे अशा प्रसंगी कामाला येण्यासाठीच केलेलं आहे की नाही?
मग स्वसंरक्षण करण्यासाठी.
मग
हा.
बरोबर आहे.
आता आहे ना तिला तिची आठवण करून देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे.
हां. हां.
दोन गोष्टी तुम्ही तिला समजून सांगा.
हा.
एक काम करा, हे कधी कधी असतात ते तिथं?
हा.
मी जेव्हा कॉलेजला जात येत असते ना त्या टायमिंगला बरोबर असतात तिथं.
कॉलेजला जाते असे.
हो.
मग आता एक काम करायचं की तू कॉलेजला चालली का त्यावेळी शे सावध राहतील, मीही सावध राहतील. आपण त्यांना पकडू आणि पोलिसांच्या ताब्यात देऊ.
बर, बरोबर.
बरोबर आहे. तोपर्यंत तुला समजा तुझ्या पद्धतीने काय स्वसंरक्षण करून आम्हाला तिथपर्यंत पळायचं, पण पळत येईपर्यंत समजा आपण ट्रॅप लावू समजा, म्हणजे बाबा म्हणजे नजर ठेवू. बरोबर
हा हा
बरोबर बरोबर बरोबर
आहे.
बरोबर बरोबर.
बरोबर.
आणि आपण त्यांना पोलिसांच्या ताब्यात देऊ, तुझ्या नावे म्हणजे तक्रार देऊन टाकू, पोलीस टाकतील त्यांना कोंडून जेलमध्ये.
हा
बरोबर आहे की नाही? पण आता विषय असा आहे
चालेल चालेल.
हा.
की तोपर्यंत आम्हाला येईपर्यंत ते जर तुला जास्त छेडछाड काही करायला लागले तर तुला स्वसंरक्षण तू शिकलेलीच आहे ना, मुली एवढ्या मागं नाही राहिल्या
करावं लागेल. हो. नाही नाही.
नाही नाही.
आता, आहे की नाही?
हम्म, हम्म.
ज्या समाजामध्ये आपण बघतोय की काही घटना ज्या घडतात ना, तर मुलींनी सुद्धा सक्षम होणं गरजेचं आहे.
एकदम एकदम बरोबर बरोबर बरोबर.
हां, बरोबर आहे की नाही? हा, कोणी माणूस बरोबर आहे नाही, हा, तर अशा वेळेस काय करायचं असतं माहिती आहे ना, स्वसंरक्षणासाठी काही सांगण्याची गरज नाही.
नाही हा.
बरोबर आहे.
बरोबर, चुकलंच माझं, आधीच हे निर्णय घेतला असताना आतापर्यंत त्यांनी एवढा त्रास नसता दिला.
हां हां, बरोबर.
आता पाहतेच उद्या.
ठीक आहे, पाहते नाही आम्ही राहू बरोबर. तुम्ही मला सकाळी फोन करा,
हो हो.
हा.
आपण असेच जाऊ. हां, पण सकाळी तर ती लवकर जाते कॉलेजला ना.
बर बर.
हो, 7लाच.
हां, मी बघतो रोज जाता येता, 7लाच जाते ना.
हा हा.
ठीक आहे, येतो आम्ही सकाळी. हां, आपण जाऊया सकाळी.
ठीक ठीक.
हां, चालेल.
चालतं.
हां हां,
घाबरली नाही ना तू? हा, हिंमत आहे ना
नाही, आता नाही, आता नाही.
ठीक आहे.
तुझ्यामध्ये?
हा, मी आहे, काळजी नको करू.
हो हो हो.
आम्ही आहोत ना, आम्ही आहोत ना.
हा, मी आहे, हे आहे आणि कायदा आहे, सगळ्यात महत्त्वाचा कायदा आहे.
हा, कायदा आहे. हा,
कायदा.
असं काही कोणालाही कोणाची छेडछाड काढणं किंवा काय एवढी सोपी गोष्ट नाही.
नाहीये.
आलं का लक्षात?
बरोबर. चल.
चला बघू आपण उद्या.
हा.
चल.
सरपंच, तुम्हाला शेतातले काम?
नाही आहे, मला ते कांद्याला बाया याच्यात रोप लावायचं आहे कांद्याचं, पण त्या उद्या येणार आहेत सकाळी,
हा हा. मग तुमच्या
चला.
त्याच्यामुळे मी नाही नाही मी आपला रोप बघायला आलो होतो कांद्याचं.
कामामध्ये आम्ही काय असा सरपंच पाहिजे आपल्या गावात.
हं.
अहो तुम्ही चष्मा पाडलाय, किती घाई गडबड आहे माणसाला.
असू दे, असू दे, काही नाही. चला, काय सकाळी लवकर जावा. का हो?
काय नाही, आलं तर तुमच्याकडेच.
काय
आलंय सकाळ सकाळ तुम्ही बी इकडे निघाले.
माझ्याकडे चालले होते घरी?
हा.
बरं, हा ते तुमचं कुपनाचं काम म्हणलं तेच ना.
हा, कोकणात हा ना ते हा.
करू करू करू.
ते त्याच्यात हा.
काय झालंय ते आपले त्याच्या पुरीला ते कुंटुकार पोरं आहेत ना, ते लय त्रास देतात, म्हणून मग आता
हा. हा, आहेत ना ते बरेच तसे तुकार पोर भरतले ते.
आहेत ना, हा नीट करावं लागेल.
हा, बेकार पोर आहेत ते.
आणि बेकार कसलं काय, हा लाथा घातल्या कमरात नीट हे केले ना, आणि पेटवायला म्हणजे पोलिसात तक्रार द्यायची तर तिकडं हेलपाटे घालते.
नाही नाही, पण हाणले पाहिजे. त्यांना चांगलं निवार पिटले ना, मग बरं होईल त्यांना. हो हो हो. हा, त्यांनी लय धुमाकूळ माझा.
नाही नाही, हे मकार गल्लीतले टुकार आपले, गल्लीतले काय आणि कुठले काय, असे ठेचायला पाहिजे धरून, माहिती आहे का?
गल्ली गल्लीतले, हा. कुठल्या मारणाचे आणले पाहिजे, टांगड्या आणल्या पाहिजे यांच्या टांगड्या, म्हणजे परत बुळबुळ नाही करायचे.
हा आहे की नाही? बुळबुळ नाही करायची.
हो.
पोरींना त्रास देणं म्हणजे काही सोपी गोष्ट आहे का?
नाही ना, काय त्यांना देतं का अकलीच ते भागच कमी आहे त्यांना.
हा आहे ना.
हो, काही त्यांना म्हणजे अक्कल नसल्यावानी तर आहे.
म्हणजे मला तर असं वाटतं घरचे धाक नाहीत, बाकी काही नाही, संस्कार चांगले नाहीत,
घरचे तर धाकच नाही, चांगले संस्कार नाही. म्हणजे मग आता असं मला म्हणजे त्यांचा दापच नाही त्यांना अजिबात, दाप नाही त्यांना अजिबात.
आहे की नाही? आणि ते गल्लीत कुत्रं भोकल्यासारखं आपले ते बाबा बाबा बाबा, याला हे कर, त्याला ते कर, त्याला ते कर, लय गोष्टी कानावर येतात.
अगदी ते ते ह्या गल्लीतून या गल्लीतून त्या गल्लीतून त्या गल्लीतून गल्लीतून शेंडतच राहतात बॉम्ब मारीत, काही उपयोग नाही त्यांच्यावाला.
हा नाही नाही, पण अशांची आहे ना पोलिसात तक्रार दिली का तिकडे जिरून आले का पिठलं भाकरी खाऊन, हा आणि तिथं तो बेल्ट असतो, मेरी आवाज सुरू त्याच्यावर लिहिलं ठॉय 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 ठॉय.
दिलेच पाहिजे. हो. नाही नाही, बरं मार खाते ते तर मग. हा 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 हा.
नीट होऊन आले का मग नीटच होते.
मग ते मग जरा सुधारत्याल मग.
नाही नाही, कामाला जायला लागलीत काय घे टुकार आता, आता अजिबात टुकारगिरी करीत नाही.
हा, आहे ना, लय लय बेकार झाली त्यांच्यावाली.
हा आहे की नाही?
नाही, अवघड त्या पोरांचं लय. हा, आणि त्यांची हे पोलिसामध्ये तक्रार द्यायलाच पाहिजे, द्यायलाच पाहिजे.
द्यायलाच पाहिजे ना. चालेल, ठीक आहे, करतो आता मी, बरोबरच करतो.
हो हो, तुम्ही करा मग त्याच्यासाठी बी आलतो माझ्या काय काम कामात काम.
हा नाही काय नाही, उद्या करून देतो तुमचं काम. आता सकाळी सकाळी चाललोय मी तिकडं.
हा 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 हा, चालेल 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 चालेल.
हां चालेल, येऊ का मग?
हा हा हा.
चालेल ये.
सरपंच, बरं झालं तुम्ही वेळेवर आला.
हां हा, मी आलो. आता काय करायचं माहिती आहे का, तुला काही छेडछाड करताना दिसली बरं का, तर तू आरडाओरडा करायचा नंतर, म्हणजे नंतर म्हणजे कधी की त्यांचं व्यवस्थित त्यांना सेट होऊन द्यायचं.
हा हा
सेट म्हणजे त्यांना थोडंसं गोडी गुलाबीनी, आणि नंतर तुझ्या पद्धतीने तू आता एक काम करायचं आपण आहे ना, मी एका बाजूला लपतो, तुम्ही एका बाजूला लपता, तुम्ही एका बाजूला लपा.
हा.
हां, आणि ते आले का बरोबर आपण मग अटॅक करूयात. हां, ती तिच्या पद्धतीने बरोबर त्यांना म्हणजे हे करून ठेवीन.
हा, तसं तसं. तुम्ही एक काम करा, त्या लोकांचं जरा तुम्हाला चुईबी वाटली का काहीतरी एखादा इशारा करून टाका आम्हाला.
हा हा
हा, आवाज देत मी, आरडाओरडा करते.
हा, आरडाओरडा कर.
हा, लय बी नका करू, म्हणजे ते घाबरले पाहिजे ना, असं नका करू काही.
हा हा, नाही पण पळून जातील ती,
हा,
नाही
तसं नाही लय असं खून करायचा, असा एखादा हात वर करायचा, हा एक बोट वर केलं का नाही, दोन, ते दोन आहेत ना, दोन बोट वर करायचे, आम्ही समजून घेऊ आलेत मग.
पळायसारखं काही करू नका, फक्त इशारा करा, हात वर करा, नाही तर काय. हा हा, काहीतरी प्रॉब्लेम आहे आम्हाला लगेच कळल.
हा अशा पद्धतीने आम्ही लपतो.
हो हो,
हा लगेच कळेल, मग आम्ही सगळे येऊ. हा
हा हा
तसं पाहते मी पण, जास्त लांब नका जाऊ तुम्ही. हा
नाही नाही, आम्ही
हा, नाही नाही, हे
नाही नाही नाही,
नाही.
काय, ह्या झाडाखाली, झाडामागं मी लपते, ह्या
चला.
हा
झाडामागं लपते मी.
घाबरती ती जरा थोडस आहे ना, कॉन्फिडन्स वाढवा तिचा.
हा, नाही, जवळजवळच थांबू.
अहो ऐका ना, मी ह्या झाडामागे लपते, सरपंच साहेब त्या तिथं लपतील आणि तुम्ही ह्या इकडे लपा ना.
हा हा हा, मी बरोबर लपतो.
किती झाड आहेत बघा ना हे.
मी लपतो ना, लपण्याचं कुठं काय चाललेलं आहे, लपायला भरपूर जागा आहे.
हा आहे ना, लपण्याचं काही नाही, पण त्यांचं म्हणणं आहे ती घाबरायचं काय कारण नाही, आम्ही आहोत बरोबर.
बरं ऐका ना, त्यांचा टायमिंग हुकतोय, त्यांना जाऊ द्या.
हा हा चला, हा तो
हा, जा जा जा.
हा, जा जा
टायमिंग, जा जा जा
जा जा जा
जा जा जा
जा, चला आम्ही
सरपंच, जा जा जा.
जा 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 जा.
आता झालायच टाइम बरं का बाब्या, येईनच आता.
हा, टाइम झाला.
आज सुट्टी द्यायची ना?
नाही नाही, आज तिला धरायचंच आज तिला.
हा, आज तिला कॉलेजला जाऊनच द्यायची ना आज.
हा हा, नाही नाही, नंबर बिंबर घेऊ तिचा आज.
हा, लई चाळे करते, मोबाईल नाही म्हणती.
हा हा, तिची बॅग बरोबर.
आज बॅग बिग सगळी तिचं बघायची. अरे आली बरं का, आली आली, टॉक टॉक आली
काय आली? अरे हा हा, आली राव खरंच.
आली आली आली.
हा हा.
ओढ बेटा, लाग कामाला. काय कोण थांबली आज?
सुन सुना आती का खंडाला क्या करू आके मैं खंडाला. अरे झूमेंगे, नाचेंगे, ऐश करेंगे और क्या.
झुमेंगे, नाचेंगे, गाएंगे, इश्क करेंगे. क्या? हा? आणि तुझं काय? काय तुझं काय? तुझं काय? काय तुझं काय? काय तुझं काय? काय तुझं
काय केलं? हा? हा? आमच्या पोरीला छेडता का रे? आमच्या पोरीला छेडता का रे? आमच्या पोरीला छेडता? हा? हा? हा?
कुठे तू? कुठे दोघं जण? सरक सरक बाजूला. याच्या नाडक्यात थोडी कमी आता. थोडं, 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 थोडं.
हाना, हाना. याला तर पहिलं हाणलं पाहिजे.
चुका धरणीचा कोण चुका तुझ्या? अरे, आया बहिणीला छेडतो, लाज वाटते का?
लाज नाही वाटत तुला? लाज नाही वाटत?
आया बहिणीला छेडतो, लाज वाटते
लाज नाही वाटत तुला? हा? हाना, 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 हाना याला.
हा?
तुझं वय आहे? वय आहे का तुझं? वय आहे?
याला, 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 याला. याला, याला.
काम धंदे.
ह्यो म्हातारा झालाय आणि पोरीला छेडतोय. हा?
अरे पोरीला छेडायचं, आ बहिणीला छेडायचं वय. बाबा, बरं झालं तुम्ही पण आला. सरपंच कुठे आहेत?
ते पोलिसाला बोलायला गेले.
गेले का?
गेले का?
गेले गेले.
पोलिसाला.
थांबा तुम्ही इथंच थांबा.
हा, ताब्यात आता.
आता तुम्हाला आहे ना पोलिसांच्या ताब्यातच देतो.
हा, बरोबर.
तुम्हाला आहे ना तुमचा आवाज ऐकायचा आहे ना खरा
काय
हा.
आतला, ते पोलीस बरोबर बाहेर काढते. मारा जरा बाबा, जरा तुमच्या जरा काठीने मारा जरा.
मारा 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 मारा. याला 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 याला. हा हा.
मारा मारा मारा.
बस आता नाही करायचं असं.
आज आता नाही करायचं.
नाही, आता नाही.
आता आहे ना पोलिसांना सांगा ही गोष्ट.
हे कोंबडर लय जाडा, ह्यो लय जाडा आहे.
नको नको नको.
हा?
ह्यो, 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 ह्यो लय जाडा आहे.
हा? करतात का परत तसं?
हा ना, वय आहे का याचं?
करतात तसं पोरींना? हा?
ह्यो लय जाडा आहे.
चल चल चल.
ह्यो, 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 ह्यो लय जाडा आहे.
ए, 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 कुठं चालला रे?
थांबा थांबा इथं.
कुठं चालला तू? हा? कुठं चालला तू?
थांबा थांबा.
हा? हा?
खाली बस, बस खाली.
बस खाली बस खाली बस खाली बस. बाबा तिथंच थांबा तुम्ही.
हा हा हा
तू अशी इकडून थांब. हे पोलीस येईपर्यंत, सरपंच येईपर्यंत ना
नको नको, पोलीस नको, आता नाही असं करायचं.
नाही करणारच तुम्ही, तुम्ही करणार
नाही नाही नाही, आता नाही बाबा, आता नाही.
हा
इथंच थांबा. यांना घेराव घालून यांना
हा
नाही, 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 जाऊ देणार नाही.
ना अजिबात जाऊ द्यायचं नाही.
नाही, आता नाही, आता नाही.
किती भारी काम झालं. मी गेलो लगेच पोलिसांना घेऊन आलो. मी पाहिलं इथं, म्हटलं आता यांना आहे ना चौकीवर गेलो, लगेच पोलिसांना घेऊन आलो.
हा
त्या ठिकाणी बनवले.
ने तुम्ही नेले, पण आता तिकडं आहे ना, आता आपल्याला जाऊन कंप्लेंट द्यायची बरं का.
हा हा हा.
सरपंच सरपंच सरपंच, मला काय बोलायचंय माझं ऐकून घ्या तुम्ही.
हा, जाऊ माझ्या गाडीत जाऊ. हा
हे बघा, जसं आम्ही हिला आत्मसंरक्षणासाठी आहे ना जुडो कराटे शिकवले, ह्या गोष्टी ज्या शिकवल्या, लाठी चालवणे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना आपण आपल्या ना जे पोरी बाळी आहेत, आय बहिणी आहेत, ह्यांना ना सगळ्यांना ना खरं त्याचं प्रशिक्षण द्यायला पाहिजे, माहिती का?
हा, बरोबर. शाळेतल्या मुलींना सगळ्यांनाच द्यायला पाहिजे प्रशिक्षण.
खरंच द्यायला पाहिजे.
जे शाळेमध्ये असतात, कॉलेजला असतात, यांना सगळ्यांना प्रशिक्षण पाहिजे
हा, बरोबर आहे, बरोबर. बरोबर.
हा,
की जेणेकरून कोणी त्यांच्याकडे अशा तिरक्या नजरेने सुद्धा पाहिलं नाही
बघूच
नाही पाहणार.
पाहिजे.
करेक्ट.
नाही शकणार.
आलं का लक्षात?
हा हा, करेक्ट.
आणि खंबीर राहायला पाहिजे मुलींनी.
हा.
राहिला दुसरा विषय, आपण जाऊन कंप्लेंट देऊ, म्हणजे काय होईल, त्यांना आयुष्याची अद्दल घडेल आणि ते कधी वाकड्या नजरेने सुद्धा कोणत्या मुलीकडे बघणार नाही.
हा,
बघणार नाहीत आणि
नाही ना पाहिजे.
बरोबर आहे की नाही?
त्यांच्यामुळं दुसऱ्यालाही भीती बसल.
हा हा, त्यांच्यामुळं
हा.
बरोबर बरोबर
काय अशा याच्या अगोदरचे काही होते ना टुकार, ते आता असे टुकारगिरी सोडून कामाला जायला लागले.
होतं ना.
काही कंपन्यात जातात, काही इकडे जाते, टुकारगिरी सोडून दिली.
बरोबर बरोबर.
हा, हे असे नीटच करावं लागते.
हो हो
हा.
आलं का लक्षात?
हा.
हे ये.
यांनी पण टोले खाल्ले मला ते सांगते ना दुसरं, आम्ही टोले खाली तसं करू नका.
बरोबर
हा, आणि
हा.
बरोबर बरोबर.
एक गल्लीत दादा फायदा होत असते पण लई दिवस नाही टिकत. हे लक्षात आलं का?
नाही, बरोबर बरोबर.
पण मला एक कळलं नाही सरपंच,
हा, बरोबर.
हा,
आम्ही तर समजा आलो या प्लॅनिंगचा भाग बाबा नव्हते, पण बाबा कुठून आले?
नाही नाही, ते माझ्याकडे सकाळी आले, त्यांना मी सांगितलं होतं असं असं झालंय, मग ते योगायोगाने चालले असतील रस्त्याने.
हा, मी तिकडूनच येत होतो मी ते.
अरे बाबांनी तर
योगायोग
हा,
बा अशा खाऊ खाऊ त्यांना टोले दिले ना,
हा, आमच्यापेक्षा
निबार आणले.
लय आनंद वाटला मला.
तेच भारी भरलेत.
हो,
असं ना,
हा.
निबार तुटले जरूर.
मग आता जुनं खाल्लेलं आहे त्यांनी.
हा, आमच्यापेक्षा ना त्यांचेच भारी झाले.
आलं का लक्षात? बर चालतंय, आता असंच खंबीर राहायचं. आता तुला कोणी काही त्रास देणार नाही, काही नाही. चला आपण पोलीस स्टेशन जाऊन कंप्लेंट देऊन येऊ.
हा, चला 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 चला.
हा चला चला, तुम्हाला नेतो माझ्या गाडीत.
हा.
चला.